की ज्या युगामध्ये असे वचनं आली, असले स्लोगन आले, ज्यामध्ये मानव को मानव हो प्यारा, एक दूजे का बने सहारा आपण ऐकलं. आपण वैर द्वेषाच्या पाडून भिंती प्रेमाचे पूल बांधत जाऊ, हे सुद्धा सत्संग जे आपण ऐकलं, सद्गुरूच्या मुखातून आलेलं वचन. धर्म जोडता है तोडता नाही, ही भावना सुद्धा सत्संग जे आपण सर्वांनी ऐकली. या सगळ्या वैश्विक भावना होत्या. आता दोन गोष्टीमध्ये सत्संगजी जसं महात्मा बोलले म्हणून दासला त्या गोष्टीचे चिंतन झालं की जनरेशन दोन आहे. एक असं युग बघितलं ज्या युगामध्ये एक अवतार एक वैश्विकतेची संकल्पना आपल्या समोर मांडत होता. हे विश्व एक परिवार आहे. वसुधैव कुटुंबकमची भावना आपल्या अंतःकरणामध्ये घेऊन समस्त विश्व एका धाग्यामध्ये बांधण्याचा प्रयत्न त्या अवताराने त्या युगामध्ये केलेला आपण सर्वांनी बघितला. एक असं युग बघितलं, त्याही युगामध्ये सत्संगजी विस्ताराची भावना सांगितली नव्हतं असं नाही. त्याही युगामध्ये असताना सत्संगजी वैर द्वेषाच्या पाडून भिंती प्रेमाचे पूल बांधत जावं असं बाबा हरदेव सिंगजी महाराजांनी सांगितलं होतं. मानव को मानव हो प्यारा, एक दूजे का बने सहारा, ही वैश्विक भावना बाबा हरदेव सिंगजी महाराजांनी सांगितली होती. धर्म जोडता है धर्म तोडता नाही, ही सुद्धा वैश्विक भावना बाबा हरदेव सिंगजी महाराजांनी आपल्याला समजून सांगितली होती. पण सत्संगजी ज्या ज्या वेळेला सद्गुरू साकार रूपामध्ये अवतरित होतो त्या त्या अवतार कार्यामध्ये सत्संगजी संदेश देण्याचं माध्यम असतं, संदेश देण्याची भावना सत्संगजी आपापल्या परीने वेगळी येते. ज्या ठिकाणी बाबा हरदेव सिंगजी महाराजांना हे विश्व एक व्हावं असं वाटत होतं आणि हे विश्व एक होण्यासाठी तुम्हा सर्वांना, आपल्या सर्वांना सत्संग एक संदेश दिला जात होता की मानवाचं होईल भलं जर एकोप्याने राहताल. हा संदेश आपल्या सर्वांसाठी होता, हा संदेश आपल्या सर्वांसाठी होता. पण या ठिकाणी ज्या वेळेला सत्संगजी मगाशी भगिनी आपल्या दरम्यान भाव व्यक्त करत असताना बोलल्या की बाकीचं कुणासाठी आहे मला माहित नाहीये, हे बाकी कुणाला सांगितलं जातं हे मला माहित नाहीये, परंतु जे वचन आता सद्गुरु माता सुदीक्षाजी महाराजांचं येतं हे माझ्यासाठी आहे, हे मला नक्की माहित. सत्संगजी वैश्विक असलेली भावना, विश्वाला सांगायची भावना सद्गुरु माता सुदीक्षाजी महाराजांनी इंटेलेक्च्युअल लेवलला आणली, इंटेलेक्च्युअल लेवलला, वैयक्तिक लेवलला. सत्संगजी विचार करूया, जिथे कोरोनाचा काळ झाला त्या कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा एक स्लोगन सद्गुरु माता सुदीक्षाजी महाराजांनी आपल्याला दिलं होतं, किंबहुना ते वचन आपल्या सर्वांसाठी दिलं होतं. ते वचन होतं की प्रॅक्टिकल स्पिरिच्युअलिटी. आता मला एक गोष्ट सांगा, व्यवहारिक आध्यात्मिकता ही जगाला सांगण्याची गोष्ट आहे.
व्यवहारिक आध्यात्मिकता ही जगाला समजावून सांगण्याची गोष्ट आहे. व्यवहारिक आध्यात्मिकता ही माझ्या अंतकरणामध्ये यावी, माझ्या भावनेमध्ये यावी, माझ्या जीवनामध्ये यावी म्हणून सत्संगजी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराजांनी मला दिलेलं ते वचन होतं. अगदी सत्संगजी गेल्या वर्षी आपण शांती अंतर्मनाचा हा भाव प्रत्येक जणांच्या ठिकाणी सत्संगजी आपण ऐकला असेल. शांती सत्संगजी जगाला सांगत असताना जर मी अशांत असेल तर जग शांत होण्याचा प्रयत्न केला तरी जग शांत होणार नाही, कारण की मी अशांत आहे. जर शांती अंतर्मनाची गुरुच्या मुखातून आलेलं वचन असेल तर सत्संगजी माझं मन आधी शांत असावं लागेल, तेव्हा जगाला शांतीचा संदेश मी देऊ शकेल. भगवान गौतम बुद्धांनी ज्यावेळेला सत्संगजी जगाला शांतीचा संदेश दिला ना, त्यावेळेला सत्संगजी आधी स्वतः अशांत होते आणि शांतीचा मार्ग शोधला आणि शांतीचा मार्ग शोधल्यानंतर ज्यावेळेला स्वतःचं अंतःकरण शांत झालं त्यावेळेला जगाला शांतीचा संदेश दिला. जर भगवान गौतम बुद्धांना शासन सांगायचं असतं तर त्यांनी समस्त विश्वाला शांतीचा मार्ग सांगितला असता, मन अशांत असताना सुद्धा. परंतु भगवान गौतम बुद्धांना माहित होतं की हे माझ्या वैयक्तिक लेवलला, इंटेलेक्च्युअल लेवलला मला बघावं लागेल की मी आधी मी शांत आहे का. मी शांत असेल तर सत्संगजी जगाला शांतीचा संदेश देऊ शकेल. तसं सत्संगजी आता जे स्लोगन तुमच्या आमच्या सर्वांसाठी सद्गुरु माता सुदीक्षाजी महाराजांनी दिलं की विस्तार असीम की ओर. सत्संगजी मी समागमच्या दरम्यान हरेक महात्मा बक्षले ना, पण कदाचित हे आजचं वैयक्तिक चिंतन असू शकेल. निरंकाराला सद्गुरूला सत्संगजी तुम्ही पूर्ण गुरुसिक महात्मा तुम्हाला माहित. सत्संगजी विस्तार असीम की ओर हा ज्यावेळेला सत्संगजी हे वचन सद्गुरूच्या मुखारविंदातून आलं त्यावेळेला सत्संगजी चिंतन करत असताना एक गोष्ट एवढी जाणवली की विस्तार जरी मी जगाला समजून सांगण्याचा प्रयत्न केला, या ठिकाणी महात्मा मगाशी सत्संगजी तुकोबारायांचा अभंग घेतला ना की ज्या रंगामध्ये तुकोबाराय रंगले त्या रंगामध्ये रंगल्यानंतर सत्संगजी पांडुरंग सहाय्य झाला आणि रंगामध्ये रंगण्यासाठी सत्संगजी आधी स्वतःला संपवावं लागतं. आणि म्हणून या ठिकाणी विस्ताराच्या गोष्टी सांगत असताना, विस्ताराचा भाव ठेवत असताना, विस्तारावरती सत्संगजी बोलत असताना माझ्या अंतःकरणाचा विस्तार सत्संगजी व्हावा ही गुरुजी सत्संगजी आपल्या सर्वांच्याकडून किंबहुना प्रत्येक इंटेलेक्च्युअल लेवलला जाऊन सत्संगजी सद्गुरूची अपेक्षा आहे.
आणि म्हणून समागम मध्ये आता याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक विस्तार आहे, एक विस्तार आहे आणि दुसरा असीम आहे. एक विस्तार आहे आणि दुसरा असीम आहे. चिंतन शासन या गोष्टीवरती करूया. विस्तार म्हणजे सासंग जे असीम निरंकार परमात्म्याने जे काही माझ्या साऱ्या दृष्टीला दिसतंय हे सगळं विस्तार झालेला आहे परमात्म्याचा. हे परमात्म्याने सासंग विस्तार केलेला आहे, संपूर्ण संपूर्ण विस्तार केलेला आहे. परमात्म्याचा विस्तार या धरतीच्या खाली धरती त्याही पुढे असे विस्तार जाणून घेतो गुरुपासून ऐक म्हणे बंधू अवतार. या धरतीच्या खाली धरती त्याही पुढे असे विस्तार. सासंगाची विस्तार या दोन भावनेतून विचार केला जातो. प्रेमाने बोला. मला माहित नाही मगाशी महाराजांनी हसवलं, पण मला मी खोल चाललोय आता. पण हे दाच झालेलं वैयक्तिक चिंतन आहे. एक विस्तार सासंगाची मी सांगतोय की भावनेचा विस्तार व्हायला पाहिजे, भाव विश्वाचा विस्तार व्हायला पाहिजे, अंतरंगाचा विस्तार व्हायला पाहिजे. जेवढं काही सासंगजी माझ्या अंतःकरणामध्ये गुरुने ज्ञान प्रस्थापित केलेलं आहे त्या ज्ञानाचा सासंगजी विस्तार व्हायला पाहिजे. ही एक भावना आहे. दुसरं सासंगजी आपण सांगतोय की तो विस्तार होत असताना सगळ्यांनी सासंगजी आपापल्या परीने परमात्म्याच्या त्या भावनेचा, सद्गुरूच्या त्या भावनेचा विस्तार आपापल्या परीने सासंगजी करण्याचा प्रयत्न केला. पण जर शहंशाह बाबा अवतार सिंहजी महाराजांच्या मुखातून आलेलं वचन असेल की या धरतीच्या खाली धरती त्याही पुढे असे विस्तार, त्याही पुढे असे विस्तार, म्हणजे सासंगजी विचार करा आपला प्रवास कुठपर्यंत आहे. इंटेलेक्च्युअल लेवलला सासंग जसं महात्मा म्हणाले की जिथं गुरुकडे सासंगजी मागावं आणि निरंकाराने सद्गुरूने सासंगजी पूर्ण करावं, हे ते युग आहे, हे ते युग आहे सासंगजी. जर मागत असाल ना तर सासंगजी विस्तार असेल की ओरच मागावा लागेल. विस्तार भावनेचा मागितला तर तो भाव विश्वापर्यंतच मर्यादित ठेवेल. विश्वास आत्मसमर्पणापर्यंत मागितला तर आत्मसमर्पणापर्यंतच मर्यादित ठेवेल. पण विस्तार जर सासंगजी असीम पर्यंत मागितला तर सासंगजी हा निरंकार परमात्मा सद्गुरू तुमचा विस्तार असीम पर्यंत घेऊन जाईल. हा तो दरबार आहे.
हे ते युग आहे सत्संगजी. जर या धरतीच्या खाली धरती त्याही पुढे असे विस्तार, जर सत्संगजी त्या धरतीच्या खाली सुद्धा धरती आहे आणि त्याच्या पुढे सुद्धा विस्तार असेल तर सत्संगजी त्या विस्तारापर्यंत मला जायचं आहे, त्या विस्तारापर्यंत मला जायचं आहे. एक बोर पाडायची महाराज, तुमच्या भागामध्ये कदाचित 100-150 फुटाला पाणी लागत असेल. मगाशी ज्या परिवारामध्ये गेलो तो परिवार जत मधला आहे. जतमध्ये 400-500 फुटावरती पाणी लागतं आणि त्याच्याही खाली गेल्यानंतर सासंगजी लावारस लागतो. तिथं सासंगजी पाणी लागण्याची शक्यता राहत नाही, तिथनं सासंगजी लावारसच बाहेर येतो. म्हणजे ही अशी धरती आहे, अशी धरती आहे जिथे सासंगजी माती आहे, मातीच्या खाली पाणी आहे, पाण्याच्या खाली अग्नी आहे आणि अग्नीच्या खाली पुन्हा वायू आहे, वायूच्या खाली पुन्हा माती आहे, मातीच्या खाली पुन्हा पाणी आहे, पाण्याच्या खाली पुन्हा अग्नी आहे. सासंगजी किती विस्तार आहे परमात्म्याचा. अगदी सासंगजी अगदी सूक्ष्म भावनेतून जाऊन जर विचार केला, अगदी सूक्ष्म भावनेतून जाऊन विचार केला तर सासंगजी या धरतीच्या खाली धरती त्याही पुढे असे विस्तार. जाणून घेतो गुरुपासून. गुरुने सासंगजी काय सांगितलंय मला, सद्गुरुने सासंगजी मला कोणती गोष्ट सांगितलेली आहे. विस्तार असीम की ओर, मी विस्तारावरती बोलतोय सासंगजी, असीमची भावना माझ्या अंतःकरणामध्ये अजूनही नाहीये, अजूनही नाहीये. घेऊया तो प्रसंग, घेऊया प्रसंग सासंगजी. कुरुक्षेत्राच्या रणांगणावरती सासंगजी जाऊया. भगवान श्रीकृष्ण परमात्मा सासंग समोर उभे आहे. सासंगजी असीम की ओर, किती गुरुच्या सांगण्यामध्ये, सद्गुरूच्या सांगण्यामध्ये सासंगजी गुह्य एवढा आहे, सासंगजी एवढा गुह्य आहे. सासंगजी हा त्याचा विस्तार असेल आणि विस्तार काय सांगितलं की असीम की ओर. आता असीम कुठे आहे? असीम कुठे आहे सत्संगजी? ओर असेल तर दिशानिर्देश केला जातो, दिशा दाखवली जाते अनंताच्या दिशेने, अनंताच्या दिशेने. आता अनंत सत्संगजी कुठे आहे? टाकलं ना भ्रमित करणारं वचन सद्गुरूने आपल्या सर्वांसाठी. हरेक जण सत्संगजी भ्रमित झाला, हरेक जण सत्संगजी भ्रमित झाला. आपण काय म्हणतो सत्संगजी, गुरुला वचन सहज सांगायचं असतं ना, तर सत्संगजी आजपर्यंत सगळ्यांची नैया पार लागली असती, सगळ्यांची नैया सत्संगजी भवसागरातून पार झाले असते. पण सत्संगजी ज्यांनी समजलं, ज्यांनी समजून घेतलं त्यांची सत्संगीची फक्त नैया पार झालेली आहे, बाकी कुणाची झालेली नाहीये. आपण काय म्हणतो निरंकार हा त्रिगुणाच्या पलीकडचा विषय आहे, तो गुणामध्ये कधी येत नाही. निरंकार सासंगजी त्रिगुणामध्ये कधी येत नाही. पण शेषाबाबा अवतार सिंगजी महाराज काय म्हणाले? निरंकार हा उच्च गुणाहून सर्व गुण संपन्न असेल. म्हणजे निरंकाराला सासंगजी गुणामध्ये आणावं. सासंगजी परमात्म्याने सद्गुरूने दिलेलं वचन सासंग ज्याला समजलं, ज्याने जाणलं सासंगजी निरंकार परमात्म्याचं वचन, जर असीमच्या दिशेने म्हणलं असेल तर असीम सासंगजी कुठे आहे? असीम माझ्यापासून लांब आहे. असीमचं अंतर सासंगजी माझ्यापासून लांब आहे. असीम कुठल्या वेगळ्या दिशेला आहे. असीम सासंगजी माझ्यापासून काही अंतरावरती आहे. जर दिशेने असेल तर सासंगजी अंतर परिवर्तित करतं. दिशेने असेल तर सासंगजी धैर्यशीलजींच्या दिशेने म्हणजे माझ्यामध्ये आणि महात्मा धैर्यशीलजी यांच्यामध्ये काहीतरी अंतर आहे. जर दिशेने म्हटलं जात असेल तर सासंगजी अंतर परिवर्तित करतं. म्हणजे याचा अर्थ सासंगजी गुरुच्या वचनामध्ये अनंताच्या दिशेने किंवा सासंगजी असीमच्या दिशेने जात असताना असीम आणि माझ्यामध्ये सासंगजी काही अंतर आहे का? काही अंतर आहे सासंगजी? काहीच अंतर नाहीये. आपल्या सर्वांना सासंगजी माहित आहे, काही अंतर नाही. म्हणून सासंगजी सांगतो की गुरुच्या मुखातून निघालेलं वचन सासंगजी ज्यांनी जाणलं, ज्यांनी जाणलं सासंगजी, ग्रंथ पुरातन पहा वाचून मागील साधू संतांची. काय झालं महाराज? समागमची प्रकाशन मी आणलंय आणि त्याच्यावरती लेख आलेले आहेत, विस्तार असीम की ओर, विस्तार अनंताच्या दिशेने. आणि महाराज विस्ताराच्या बाबतीमध्ये महाराज हे हे सांगितलेलं आहे अनंताच्या दिशेने किंवा असीमच्या बाबतीमध्ये महाराज हे हे सांगितलेलं आहे. हे सासंगजी युगानुयुगापासून साधू संत महापुरुषांनी धर्मग्रंथशास्त्रामध्ये लिहून ठेवलेलं आहे की ग्रंथ पुरातन पहा वाचून मागील साधू संतांची, सद्गुरूने बदलून टाकले लेख तयांचे नशिबांचे. कुणाचे लेख बदलले सद्गुरूने? ज्यांनी लेख वाचले, ज्यांनी विस्तार सासंगजी ज्यांनी सासंगजी आपापल्या परीने आपापली भावना व्यक्त करण्याचा प्रयत्न केला त्यांचे सासंगजी लेख सद्गुरूने बदलले. एवढा हक्का परमार्थ सासंगजी आहे का? म्हणजे सासंगजी मी एखादी गोष्ट वाचली, आता सासंगजी या ठिकाणी आपण समागमच्या दरम्यान अनेक महात्मांनी सासंगजी भावना ठेवली, अनेक महात्मा सासंगजी आपापल्या परीने विस्ताराच्या बाबतीमध्ये या असीम निरंकार परमात्म्याच्या बाबतीमध्ये महात्मा म्हणाले ना की विस्तार करने को कहा आपने, जैसे कि मरने को कहा आपने. मरने को कहा आपने म्हणजे सासंगजी निरंकार परमात्म्याशी एकरूप होना है ना. जिथे सासंगजी अपनी खुदी को मिटाया जाता है तभी सासंगजी ये इंसान निरंकार परमात्मा के साथ एकरूप हो पाता है. त्या परमात्म्याशी सासंगजी एकरूप तेव्हाच होऊ शकतो ज्या वेळेला सासंगजी माझं स्वतःचं अस्तित्व संपतं, आणि ज्या वेळेला अस्तित्व संपतं त्या अस्तित्वाच्या बरोबर जिथपर्यंत विस्तार आहे तिथपर्यंत सासंगजी आपली भावना जाऊ शकते, अन्यथा सासंगजी आपली भावना जाऊ शकत नाही.
या दृष्टीने सासंगजी, या दृष्टीने जर सासंगजी परमात्माला बघण्याचा प्रयत्न केला, विस्तार बघण्याचा प्रयत्न केला तर साधारण हा विस्तार मला भिंतीपर्यंत दिसेल. कदाचित भिंत समजली, भिंतीच्या पलीकडे जे काही जग आहे ते जिथपर्यंत माझी दृष्टी जाते, काही घर असेल, काही गाडी असेल, काही सासंगजी बंगला असेल, तिथपर्यंत माझी दृष्टी जाणार आहे. पण जर सासंगजी मी माझं अस्तित्व संपवलं की मरने को कहा आपने, म्हणजे याचा अर्थ सासंगजी मेल्यानंतर दृष्टी राहत नाही. मेल्यानंतर सासंगजी मन, बुद्धी, चित्त, अहंकार काही राहत नाही. मग जिथे सासंगजी काही राहतच नाही, मग राहतो तो फक्त एकच, आणि त्याचा प्रवास जिथपर्यंत तिथपर्यंत जाणं म्हणजे विस्तार असीम की ओर आहे. याला विस्तार असीम की ओर जाणं म्हणतोय. म्हणून सासंगजी सांगितलं की ग्रंथ पुरातन पहा वाचुनी मागील साधू संतांचे, सद्गुरूने बदलून टाकले लेख तयांच्या नशिबांचे. ग्रंथ पुरातन वाचायला सांगितलं, याचा अर्थ सासंगजी अखंड हरिनाम सप्ताहामध्ये गेलो आणि सासंगजी मी बसलो की ओम नमो जयाते वेद प्रतिपाद्य जे जे सुसवेद आत्मरूपा देवा तुझी गणेश सकलार्थमती प्रकाश मन दास नावं ठेवत नाहीये. पण सासंगजी जिथे सासंगजी शेषाजींच्या मुखातून आलेलं वचन आहे की ग्रंथ पुरातन पहा वाचुनी, वाचुनी पाहणं म्हणजे सासंगी नक्की काय करणं आहे. जर विस्तार अनंताच्या दिशेने सांगितलं असेल, जर विस्तार अनंताच्या दिशेने मी वाचला तर मी नाही वाचू शकत, मी नाही वाचू शकत. मला वाचायचं असेल तर सासंगजी मला काय करावं लागेल? काही वर्षापूर्वी सासंगजी दाच्या मोबाईलवरती एक व्हिडिओ आला होता. अमृत देशमुख नावाचं एक बुकलेट गाय म्हणून मुंबईमध्ये आहे, अमृत देशमुख, आणि तो पुस्तकांवरती अतिप्रेम करणारा व्यक्ती आहे. त्यांनी काय केलं, त्यांनी असं सांगितलं की तो एका इंटरव्ह्यू मध्ये बोलत होता की म्हणले ज्यावेळेला आपण एखादं पुस्तक वाचत असतो ना, पुस्तक वाचत असतो, ते पुस्तक वाचत असताना सासंगजी आपल्याला झोप येते. बघा, शाळेतले विद्यार्थी असतील, कॉलेजमध्ये कोणी जात असेल, आधी घरामध्ये कोणी पेपर वाचत असतील किंवा काहीतरी जे 60, 70, 80 ला गेलेले असतात ते झोप येत नाही म्हणून पेपर वाचायला घेतात. पेपर वाचायला घेतल्यावर झोप येते. आता कॉलेजला असताना मला पण तसं होत होतं, वाचायला घेतल्यानंतर झोप यायची. तो काय म्हणाला की पुस्तक वाचत असताना तुम्हाला झोप येते, पण असं कधी झालंय का की तुम्ही पिक्चर बघायला थिएटरमध्ये गेला, थिएटरमध्ये तुम्हाला झोप आली? असं कधी झालंय? पुस्तक वाचताना झोप येते, परंतु थिएटरमध्ये गेलोय किंवा मोबाईलवरती पिक्चर बघतोय तर पिक्चर बघताना सासंगजी आपल्याला झोप कधी येत नाही का? कारण काय?
कारण काय सासंगजी? जर ग्रंथ पुरातन पहा वाचुनी मागील साधू संतांचे जर वाचूनही सांगितलं असेल तर वाचत असताना सासंगी झोप येणार आणि झोपलेले सासंगजी परमार्थाची शिडी चढू शकत नाही. हा एक सर्वसाधारण सिद्धांत आपल्या सर्वांना माहित आहे. मग जर शहंशाह बाबा अवतार सिंगजी महाराज म्हणताय की ग्रंथ पुरातन पहा वाचुनी मागील साधू संतांचे, आणि तो व्यक्ती म्हणतोय की जर पुस्तक वाचताना झोप येते परंतु थिएटरमध्ये गेल्यानंतर झोप येत नाही, कारण काय? तर पुस्तक वाचत असताना सासंगजी आपण पुस्तकांमध्ये असलेल्या शब्दांवरती लक्ष केंद्रित करतो. आपण काय करतो? शब्दांवरती लक्ष केंद्रित करतो. विस्तार असीम की ओर विस्तार, मग हा विस्तार आहे, मग जे दिसतंय ते विस्तार आहे, मग भावाचा विस्तार करायचा आहे, मग अंतरंगाचा विस्तार करायचा आहे. शब्दावरती लक्ष केंद्रित करतो. ज्यावेळेला आपण एखादं पुस्तक वाचत असतो त्यावेळेला आपण शब्दांवरती लक्ष केंद्रित करतो. पण सायमल्टेनियसली ज्या वेळेला सासंगजी त्या पुस्तकावरती, त्या कादंबरीवरती एखादा पिक्चर काढला जातो, तो पिक्चर बघताना सासंगजी कधी झोप येत नाही. कारण काय? कारण हे आहे की पिक्चर बघत असताना सासंगजी आपण त्या इमॅजिनेशन मध्ये जातो, आपण त्या भावविश्वामध्ये जातो. आपण काय करतो? त्या भावविश्वामध्ये जातो. त्या भावविश्वामध्ये गेल्यानंतर तिथली जी स्थिती असते ती स्थिती मला माझ्यासारखी स्थिती वाटते. त्या स्थितीमध्ये मी स्वतः आहे हे मला वाटायला सुरुवात होते. त्या भावविश्वामध्ये सासंगजी आपण सगळेजण जातो. उदाहरण सांगू, ह्यांना माहित आहे की नाही मला माहित नाही, पण काही वर्षापूर्वी ना टीव्हीवरती एक पिक्चर आला होता. टीव्हीवरती म्हणण्यापेक्षा थिएटरमध्ये एक पिक्चर आला होता, माहेरची साडी आला होता. आणि माहेरची साडी पिक्चर आल्यानंतर सासंगजी तुम्ही ज्या वेळेला थिएटरमध्ये गेला त्यावेळेला तुम्ही रडलात की नाही रडलात? महाराज पैसे देऊन रडायला गेलो. आता मला सांगा, आता त्या ठिकाणी ऍक्टिंग करणारी किंवा तो रोल प्ले करणारी अलका कुबल होती, बरोबर? तिचा छळ करणारी तिची सासू होती. मला तरी काय वाटतं माहितीये का महाराज, सासू सुनाची भांडणं त्या पिक्चर पासून सुरू झाली. आता त्या पिक्चरमध्ये दृष्टांत एवढ्यासाठी सांगतो की सासंगजी ग्रंथ पुरातन पहा वाचून. आता त्या पिक्चरमध्ये सासंगजी अलका कुबलने रोल केला सुनेचा, सासूचा रोल सासंगजी उषा नाडकर्णी अभिनेत्रीने केला, तिने सासंग छळ सुनेचा केला. आता पिक्चरमध्ये छळ सुनेचा होत होता पण रडत ह्या होत्या.
आता वास्तविक अलका कुबलच्या छळाचा आणि ह्यांचा काही संबंध होता का? बर, अलका कुबल यांच्या घरातल्या कोण होते का? बर, नाही नातेसंबंध काही होते नाही, सासंगजी पाहुणे पाय लागत होते नाही, सासंगजी मुलगी लागत होती ना आई लागत होती, काही लागत नव्हतं, तरी सासंगजी अलका कुबलचा छळ होत असताना त्या बिचाऱ्या सासूला ह्या सगळ्या जणी सत्कार करत होत्या. म्हणजे अर्थात ती सासंगजी त्या पिक्चरचा आणि यांचा काही संबंध नव्हता, तरी सुद्धा सासंगजी यांनी त्या माऊलीचा सत्कार केला. म्हणजे सासंगजी तो मूवी बघत असताना, तो पिक्चर बघत असताना या सगळ्या भावविश्वामध्ये गेल्या होत्या, इमॅजिनेशन मध्ये गेल्या होत्या आणि अलका कुबलच्या ठिकाणी स्वतःला त्या अभिप्रेत करत होत्या की मी आहे त्या ठिकाणी, मी त्या ठिकाणी आहे. दुसरा दृष्टांत सांगू. आता तुम्ही म्हणाल मला आमच्याबद्दल सांगतात, यांच्याबद्दल काय, हे पण रडलेले आहे. सांगू, सासंगजी काही वर्षापूर्वी चिमणी पाखरा पिक्चर आला होता आणि सासंगजी मला माहित नाही, मी लहान होतो, एवढा असं लहान होतो आणि आमच्या बहिणीने सांगितलं मला की आम्ही सगळे निघालोय तर तू येतो का? आता मला त्यावेळेला काही कळतच नव्हतं. पण एक गोष्ट कौतुकाची म्हणजे तो पिक्चर बघायला गेल्यानंतर मी झोपलो होतो, कारण की काही कळतच नव्हतं. बरोबर, एकतर काही कळत नाही तो सासंगजी असीमच्या दिशेने जाऊ शकतो आणि काही कळत नाही होण्यासाठी मरावं लागतं. मरावं लागतं म्हणजे सासंगजी चार जणांनी जावं असं मरणं नाही. अपनी हस्ती को मिटाना पडता है. जो सासंगजी स्वतःच्या हस्तीला मिटवून टाकतो तो सासंगजी मेला, त्याला सासंगजी वेगळ्या मरण्याची गरज लागत नाही. म्हणजे सासंगजी तो पिक्चर ज्या वेळेला बघायला गेलो आणि त्यावेळेला अशा पैज लागलेल्या होत्या की महाराज 500 रुपयाची पैज लावतो की थिएटरमध्ये जायचं आणि तुम्ही रडायचं नाही, 500 रुपयाची पैज लावतो आणि तुम्ही रडायचं नाही, अशा पैज त्यावेळेला लागल्या होत्या. आणि मी थिएटरमध्ये सासंगजी बसलो होतो. सुरुवातीला गेल्या 15 मिनिटामध्येच मी झोपलो आणि साधारण तास सव्वा तासाचा पिक्चर झाला होता आणि उत्तरार्धामध्ये सासंगजी पिक्चरचा प्रवास सुरू झाला आणि मला रडलेल्याच आवाज यायला सुरू झाला. मला कळेना कोण रडायला लागले. मला वाटलं की माझ्या शेजारी कोण बसले, त्यांचा काय प्रॉब्लेम झाला का, म्हणून मी उठलो आणि जागा झालो आणि बघतोय तर सासंगजी माझ्या बाजूला साधारण 45-50 वर्षाचे दोन सदग्रस्त बसले होते आणि माझ्या ह्या बाजूला सासंगजी माझी बहीण बसली होती, त्यानंतर त्यांचे 2-3 पाहुण्या होत्या त्या बसल्या होत्या आणि मी मध्ये बसलो होतो. सासंगजी मला सासंगजी मी या बाजूला बघितलं तर ते दोघं सदग्रस्त होते, ते सुद्धा रडत होते आणि या बाजूला सासंगच्या माऊली बसल्या होत्या त्या सुद्धा रडत होत्या. आता ह्याचं चिंतन कधी झालं माहितीये का महाराज? 15 वर्षानंतर ज्या वेळेला सासंगजी गुरुचं वचन आलं, जे इंटेलेक्च्युअल लेवलला आलं, जे सासंगजी वैयक्तिक लेवलला आलं, म्हणजे वास्तविक सासंगजी त्या पिक्चरचा, त्या पिक्चरमध्ये सासंगजी ती 4 मुलं ज्या वेळेला दत्तक घ्यायची होती त्या 4 मुलांचा सासंगजी आमचा अर्थात काही संबंध नव्हता, त्या माऊलीला सासंग काही आजार झाला होता, त्या माऊलीला सासंगजी आजार झाला हे पैसे मिळवण्यासाठी झाला होता, वास्तविक तिला आजार सुद्धा झाला नव्हता. त्यामध्ये सासंगी सचिन खेडेकरनं रोल केला, तो सचिन खेडेकर गेला, तो सासंगजी खरोखर गेला नव्हता, तरी सुद्धा माई माऊली रडत होत्या. ते पण सासंगजी पैसे देऊन, फुकट रडायला सुद्धा सासंगजी कोणी जात नाही, पैसे देऊन सासंगजी रडायला जात होती लोक. आता मला सांगा की त्या गोष्टीमध्ये त्या वास्तविक प्रसंगाचा, त्या पात्रांचा सासंगजी माझ्या आयुष्याशी काही संबंध नव्हता, काहीही संबंध नव्हता. परंतु काही संबंध नसताना सुद्धा सासंगजी माझ्या ह्या डोळ्यातून अश्रू येत होते. याला कारण होतं की तो पिक्चर बघत असताना, तो सिनेमा बघत असताना सासंगजी मी भावविश्वामध्ये गेलो होतो, मी भावविश्वामध्ये गेलो होतो, मी सासंग त्या भावनेमध्ये गेलो होतो. ते पात्र मला माझं वाटायला लागलं होतं, ते पात्र सासंगजी मला माझं वाटायला लागलं होतं. आणि म्हणून सासंगजी जर विस्तार असीम की ओर ही भावना जर सासंगजी अंतकरणामध्ये जर जागी करायची असेल, किंबहुना सासंग तो विस्तार अंतकरणाचा करायचा असेल ना, तर सासंगजी अशी भावना सासंगजी मला वाटायला पाहिजे, अशी भावना सासंगजी मला वाटायला पाहिजे की जे समोरचं पात्र आहे, मी या ठिकाणी बसलेले सासंगजी हे 200-250 महात्मा आहेत, या 200-250 भगिनींना हे पात्र माझं आहे सासंगजी, हे पात्र माझं आहे, ह्यांच्या जीवनातलं दुःख आहे माझं दुःख आहे, ह्यांच्या जीवनातलं सुख सुख सासंगजी माझं सुख आहे. सासंगजी कुत्र्याचं पात्र नामदेवरायांना आपलं पात्र वाटलं म्हणून सासंगजी कुत्र्याच्या पाठीमागे सासंगजी तुपाची वाटी घेऊन पळाले. पात्र वाटलं सासंगजी हे पात्र माझं आहे. सासंगजी त्या भावविश्वामध्ये नामदेवराय गेले, त्यावेळेला नामदेवराय वाटीहून गेले. भावविश्वामध्ये गेल्याशिवाय सासंगजी ती गोष्ट घडणं शक्य नव्हतं. ती गोष्ट घडणं सासंगजी शक्यच नव्हतं. त्या भावविश्वामध्ये जावं लागतं आणि एकदा का त्या भावविश्वामध्ये गेला की भावविश्वामध्ये गेल्यानंतर सासंगजी कळणं संपतं, जाणीव संपते, जाणीव संपलं की सासंगजी स्वतःचं अस्तित्व संपतं आणि जो स्वतःचं अस्तित्व संपून जातो तो सासंगजी ह्या विस्ताराबरोबर मग या धरतीच्या खाली धरती, त्याच्या खाली धरती, त्याच्या खाली धरती, किंबहुना सासंगजी या सासंगजी ब्रह्मांडामध्ये जेवढं काही सासंगजी ब्रह्मांड मोठं आहे त्या ब्रह्मांडाच्या प्रवासामध्ये त्या जीवात्म्याचा प्रवास सुरू होतो. आणि असा सासंगजी विस्तार आपल्या अंतकरणाचा होण्यासाठी सासंगजी गुरुने आपल्या सर्वांसाठी वचन दिलेलं आहे. म्हणून या सासंगी दया करा, कृपा करा. जेवढा सूक्ष्म सूक्ष्म हा विषय आहे तेवढा सासंगजी विशाल सुद्धा आहे. आणि म्हणून सासंगी दास खरं तर क्षमा मागतो तुम्हा सर्व संतांच्या चरणावरती. गुरुच्या वचनाला सासंगजी विस्तार करून सांगणं हे सासंगजी तशी सहज साधारण गोष्ट नाही आहे.